मर्दा आम्ही मराठे खरे, दुश्मनाला भरे कापरे, देश रक्षा वया धर्म तारा वया, कोण झुंजित मागे सरे. वादळा परी आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गरजून रणात झुंजतो. मराठा कधी न संगरातून हटे, मारून दहास एक मराठा कटे. सीमा ओलांडून धावती संगिनी, मृत्यू आम्हा पुढे घाबरे. भारत आम्ही तुलाच देव मानतो, हाच महाराष्ट्र धर्म एक जाणतो. राखतो महानामची परंपरा, रक्त शिंपुनी पवित्र ठेवतो जरा. याच मातीवरी प्राण गेला तरी आमची वीर गाथावरे, मर्द आम्ही मराठी खरे.
काय वाटतंय एकंदरीतच आज जे एअर स्ट्राईक झालेला आहे, आतंकवाद्यांवर हल्ला करण्यात आलेला आहे, काय वाटतं बघून सगळं?
त्यासाठी माझ्या मराठा इन्फंट्रीनं, मराठ्यानं, या माझ्या वीर जवानानं मागे घ्यायचं ना, मागणं विचार करायचा नाही, त्यासनी गाडायची पहिली.
तुम्ही पण सहभागी झाला होता युद्धामध्ये, काय?
आता सुद्धा जावं वाटतंय मला. आम्ही 81चं ह्याच्या बरोबर झालं बघा युद्ध, तेव्हा आम्ही एअरफोर्समध्ये होतो, 2 विंग एअरफोर्समध्ये, ह्या गुजरात ह्या साईडला होतो आम्ही. एक जहाज पाडलं तर बघा आमचं, तेव्हा आम्ही त्या साईडला होतो.
काय काय केलं होतं, काय शूरवीरपणा, म्हणजे असं युद्ध करत असताना काय थरार असतो, काय वाटतं, मनामध्ये भीती असते का, काय एकंदरीत हे असतं?
अहो, मनाच्या भीतीचा तर सवालच नाही. आम्ही देशाचं नमक खाल्लेलं आहे, झेंड्याखाली कसम खाल्लेलं आहे. आम्ही काय करायला पाहिजे, आम्ही काय नाही, आमचा मागला मोरला विचार नसतोय.
आता सुद्धा जाणार का लढायला? जर
आता रोख जायला तयार आहे मी. आणि माझी नात बी श्रीनगरला आहे, माझा नात जावा बी श्रीनगरला आहे.
आता नात आणि जावई श्रीनगरला आहे, काळजी वाटते का? कारण की ते आता तिथं आपल्या देशात.
काळजी म्हणजे ती आलं काय, ती आलं काय, काळजी तरी वाटणार, पण आम्ही भेट नाही त्याला. असे किती फायदा होतील, पण या देशासाठी आपल्याला काय ते करले पाहिजे. अभिमान प्रत्येकाला पाहिजे या गोष्टीचा. आणि माझं सरकार तसं आता सध्याचं आहे. पहिलं कोण विचारत नव्हतं एवढं, हे हे नाही करायचं ते नाही करायचं, पण आता खुद येऊन ह्याचा मला अभिमान आहे लय.
ओके, नाव सांगा तुमचं आता.
माझं नाव बाबूराव महादेव कदम, हवालदार BM Kadam.
पायी रवींद्र शंकर पाटील, राहणार गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी 9109 इन्फंट्री बटालियन TMमधून DSमध्ये गेलतो. माझी पोस्टिंग श्रीनगर 1 विंगला होती. तिथं पण असं उग्रवादी हल्ले व्हायचे, तरी पण आता मोदी सरकार आल्यापासून हिने जे टुरिस्ट हल्ला केला, हे पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी योग्य कारवाई केलेली आहे. पाकिस्ताननं भारतानं आता लागू नये, नाही तर परत जर त्याला मोदी सरकार तुम्हाला जबाब दिल्याशिवाय राहणार नाही. भारतानं पाकिस्तानबद्दल लय मया दाखवलेली होती, तर पाकिस्तान काय ऐकायच्या परिस्थिती नाही आहे. आणि जी कारवाई योग्य केली आहे आणि तिन्ही जणांनी जी आता आज जी कारवाई केलेली आहे ती योग्य केलेली आहे.
मी सुभेदार मेजर ऑनररी कॅप्टन शशिकांत साळोखे, भारतीय सैन्यानं जे आता रात्री दुश्मन उग्रवाद्यांच्या 9 चौक्या उद्ध्वस्त केल्या, हेडक्वार्टर उद्ध्वस्त केले, त्याबद्दल तिन्ही दलाचं मी आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर मोदी सरकारनं आपले जे पहलगाममध्ये गेलेले टुरिस्ट होते, ज्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं, सिंदूर पुसला गेला, तेच नाव ऑपरेशन सिंदूर म्हणून देऊन त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी 100 उग्रवाद्यांना कंठस्नान घातलं, त्याबद्दल मी मोदी सरकारांचं सुद्धा स्वागत करतो. आणि दुश्मननं जर आणखीन काय आपल्यावर रिटालिएट करायचा प्रयत्न केला तर भारतीय सेना इतकी ताकदवर आहे की पाकिस्तानला नेस्तनाबूत करून सोडेल. आणि त्याचबरोबर जर जरूरत पडली तर आम्ही सैनिक, गिरगावचे माजी सैनिकसुद्धा जायला तयार आहोत.
मी हवालदार नामदेव महादेव पाटील, फर्स्ट मराठा जंगी पलटण. मी फौजेत 22 वर्ष नोकरी केली, पण आता जे स्ट्राईक व्हायला लागले हे होऊ देत, ह्याच्यापेक्षा बी जास्त करू दे सरकार. खरं ह्याच्यात सिव्हिलला न मारता आतंकवादी आणि फौजी ह्या दोघांनीच अटॅक केला पाहिजे. प्रायव्हेट माणसं जशी आपली जातात ह्यांच्यासाठी हे स्ट्राईक ठीक नाही. आणि हे आता जे सुरू आहे हे जास्तीत जास्त मोदी सरकार हमला फक्त आतंकवादी हड्ड्यावनीच करायला लागला आहे. ह्याच्यामुळं बरं आहे. सिटीमध्ये जर केलं तर अफाट नुकसान होणार आहे आणि ह्याच ह्याच्यात जर लढाई जर झाली तर आपलं देखील भरपूर नुकसान होणार आहे. का आपले आता पिकं तिथं बॉर्डरवर आलेले, ते जर बंबारी झाले तर इकडलं पण नुकसान भरपूर होणार आहे. त्यासाठी मोदी सरकार जो विचार करायला लागलोय, आपल्या लोकांचा बी विचार करूनच जे स्ट्राईक करत आहे, यासाठी मोदी सरकारचं धन्यवाद. आणि तिन्ही दलांनी जे स्ट्राईक आता सुरू केलं आहे आणि बिलकुल आतंकवादी ज्या अड्ड्यावर सुरू आहे त्याच्यामुळे ह्यांचं काम एक नंबरचं मी मानतो. आणि ह्याच्यासाठी जर कमी माणसं पडत असेल फौज तर आम्ही जायला तयार आहे.
Baburao Patil, 109 T battalion. जे पहलगामला आपल्या सिव्हिल लोकांच्यावर जो हमला झाला, दहशतवाद्यांनी हमला केला, त्यात आपले 28 लोक मारले गेले. त्याच्याबद्दल आपल्या तिन्ही सेनांनी आतंकवादी पोस्टावर हल्ला केला आणि त्यांचे 100 सैनिक मारले. त्याबद्दल मी मोदी सरकार आणि तिन्ही सेनेचा आभार करतो.